मधुमेहमुक्ती अभियान, वेदनामुक्ती अभियान, मुलांचं बौद्धिक आणि शारीरिक क्षमता वाढवण्याचा अभियान आणि सर्व रोग मुक्त अभियान ह्या माध्यमातून पाच प्रकारच्या अभियानामध्ये आम्ही काम करत असताना व्यसनमुक्ती हा प्रमुख आमचा विषय आहे. आपण जर बघायला गेलो विद्यार्थी मित्रांनो, तर हा भारत देश जगामध्ये जगामध्ये भारत देशामध्ये तरुणांची संख्या किती आहे माहिती आहे का तुम्हाला? किती संख्या आहे तरुणांची माहिती आहे? भारत देशामध्ये जगामध्ये सर्वात जास्त संख्या आहे. किती आहे? पासष्ट ते सत्तर टक्के आहे का नाही? मग हा देश कोणाचा आहे? तरुणांचा देश आहे. आणि ह्या देशाचं भवितव्य कोणाच्या हातामध्ये आहे? तरुणांच्या हातात आहे. मग तो तरुण कसा पाहिजे? निर्व्यसनी असेल, सद्गुणी असेल तर तो हा देशाचं भवितव्य घडू शकतो. पण तसं आहे का? तसं नाही. तर आता हा तरुण जर बघितला तर तो व्यसनाधीन झालेला आहे. त्याला अनेक प्रकारचे व्यसन लागलेले आहे. व्यसन आणि सवयी यामध्ये फरक आहे, तुम्हाला माहिती आहे का? व्यसन म्हणजे काय आणि सवय म्हणजे काय सांगता येईल तुम्हाला? सांगा, सवय म्हणजे काय, व्यसन म्हणजे काय?
सांगा
येत असेल सांगा. काय
कोण सांगतं सवय म्हणजे काय?
काय सवय म्हणजे काय?
हा, सवयी म्हणजे काय?
कारण दोन्हीमध्ये फरक आहे, सवयी आणि व्यसन यामध्ये फरक आहे. येईल सांगता? बघा, सवय म्हणजे काय आहे का जो क्रिकेट खेळतो तो सचिन सारखा एक क्रिकेटपटू होतो, नाही का? जो वाचन करतो जास्त, त्याला वाचनाची सवय आहे, तो एक विद्वान होतो, नाही का? आणि एक अभिनय जो आपण करतो अभिनेता होतो. म्हणजे ज्या गोष्टीपासून आपल्याला मान सन्मान उच्च स्थानी जातो आपण, त्या सवयी ज्या आहेत त्याला सवयी म्हणतात. आणि व्यसन म्हणजे काय का आपली बौद्धिक क्षमता, शारीरिक, आर्थिक जे दुर्बल करतं, हानी करतं, अशा सवयीला व्यसन म्हणतात. का जे आपल्या हानी पोचवतं, बौद्धिक हानी होती, शारीरिक हानी होते, मानसिक हानी होते, सामाजिक हानी होते, हानी होते, त्या गोष्टीच्या सवयी लागलेल्या त्या हानी करण्याच्या त्याला व्यसन म्हणतात. आणि मग व्यसन कुठकुठल्या प्रकारचे आहेत आपण जर बघितलं तर सर्वात जास्त व्यसन जे आहे ते व्यसन आहे सर्वात जास्त जे आहे तरुणामध्ये. आता तरुण मुलं व्यसनाधीन कुठल्या वयात होतात तर चौदा वर्षापासून त्यांच्या व्यसनाला ते त्या मा-, त्या तिकडे कल जातो त्यांचा, व्यसन करण्याकडे कल जातो त्यांचा. आणि म्हणून चौदा, पंधरा, सोळा ह्या वयानंतर या वयात येत असताना आपण लक्षात घेतलं पाहिजे आपण चुकत तर नाही ना. तर व्यसनाच्या मा-, माध्यमातून जाता आपण बघितले आता काशीमध्ये एक ड्रग्सचा एक तयार करणारा व्यक्ती गुन्हेगार म्हणून सापडलेला आहे. तर नाशिकमध्ये हे ड्रग्सचं म्हणजे व्यसन करण्याचं प्रमाण काही लोकांच्या मागे पण होत आहे. त्यापासून आपण वाचलं पाहिजे. एक आदर्श विद्यार्थी आपण, एक आदर्श विद्यार्थी घरामध्ये एक आदर्श मुलगा, आदर्श मुलगी आणि भविष्यामध्ये एक आदर्श माणूस म्हणून आणि देशाचा एक चांगला नागरिक म्हणून घडावं यासाठी हा विषय घेत असताना तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे का सर्वात जास्त जी टक्केवारी आहे, जर शहरी आणि ग्रामीण भागामध्ये जर आपण बघितली तर ती आहे सरासरी तेहतीस पॉईंट आठ टक्के आहे तंबाखू खाणाऱ्यांची, आणि दारू पिणाऱ्यांची जी संख्या आहे दहा पॉईंट नऊ टक्के, म्हणजे सरासरी त्यांची तेरा पॉईंट नऊ टक्के येते, अशी ही आपली टक्केवारी आहे. तर हा आपला महाराष्ट्र हा आपल्या भारतामध्ये तीन नंबरचा व्यसनाधीन झालेला राज्य आहे, तीन नंबरचं म्हणून राज्य आहे. तर अशा राज्यामध्ये आपण राहत असताना हे प्रमाण आपण कमी करण्या करावं या उद्देशाने मी हे येऊन आपल्यासमोर जे काय मांडत आहे, तर आपल्याला भविष्यात देशाचं नेतृत्व करायचं आहे, आपल्या कुटुंबाचं नेतृत्व करायचं असेल तर आपण निश्चितच व्यसनमुक्त व्हावं यासाठी बोलत असताना दारू ही सर्वात जास्त प्रमाणात आजकाल पित असणारे तरुण आपल्याला दिसत आहेत. तरुणच आहे का नाही तर तरुणी पण आहे. कॉलेजमध्ये बघितलं तर मुलंही व्यसनी आहेत, मुली पण आहेत. घरामध्ये आपण ग्रामीण भागात इकडे बघितलं तर पुरुष पण आहे आणि महिला पण आहे. अशा पद्धतीने जर त्यांचं त्या जर होत असेल तर निश्चित हे स्वतः शरीराला हानी होतेच, पण आपल्या राष्ट्राची हानी आहे, कौटुंबिक हानी आहे, आर्थिक हानी आहे आणि ती हानी टाळावी यासाठी आम्ही जो घेतला आहे, जो वसा घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे व्यसनमुक्तीचा, त्यामध्ये दारूचं व्यसन फार आहे. आता दारू जर पि पिलेला व्यक्ती काय करतो माहिती आहे का तुम्हाला? एक कोल्हापूरमध्ये घटना घडलेली आहे, सत्य घटना घडलेली आहे. तर दारू पिणारा जो व्यक्ती आहे फुल दारूच्या नशेमध्ये असताना तो आपल्या सख्या आईचा खून करतो, खून करतो, हत्या करतो, मारून टाकतो. असं अतिशय क्रूरपणे तो मारून टाकतो. का करतो ते? नशेच्या आहारी गेलेला असतो, नशा करतो, त्याला माहीत नाही का माझ्या आईने मला जन्म दिलाय, मला ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, काय असो, किती अडचणी आल्या तरी मला फार त्यांनी जीवाचं फार सांभाळलं, काळजाचा जीव म्हणून सांभाळलं, काळीज म्हणून सांभाळलेलं आहे. पण तोच मुलगा तिला नुसतं मारतच नाही, खूनच करत नाही, मर्डरच करत नाही, तिची तिच्या हत्याच करत नाही सर, तर तो मुलगा त्या आईचं काळीज काढतो बाहेर आणि त्या काळजाचे बारीक बारीक तुकडे करतो आणि तो मिठाबरोबर खाऊन टाकतो. ही सत्य घटना आहे. गुगलवर जर गेलं तुम्ही सर्च केलं तर कोल्हापूरची घटना तुम्हाला लगेच ते गुगलवर तुम्हाला मिळेल. असे तो व्यक्ती दारूच्या आहारी जातो. ज्यावेळी त्याची नशा उतरलेली असते त्याला लक्षात येतं का माझ्या हातून फार मोठं पापकर्म झालेलं आहे.
पापकर्म झालेलं आहे आणि हे पापकर्म आता सजा होणारच होती, त्याला सजा होणारच, त्याला कायद्याप्रमाणे तो त्याला फाशी होणारच. पण ते कृत्य का घडलं? त्याच्या हातून तो दारू पिलेला होता, मग व्यसन केलं होतं. मग व्यसन हे चांगलं आहे का? बिलकुल चांगलं नाही. तो फक्त आईलाच मारत नाही, तर व्यसन करणारा मुलगा बापालाही मारलेला आहे, आपण बघितलेलं आहे. त्यांनी भावालाही मारलेला आहे, आपल्या बायकोलाही मारलेला आहे आणि आपल्या छोट्या छोट्या मुलांना सुद्धा त्यांनी मारून टाकलेलं आहे, कुटुंब उद्ध्वस्त केलेलं आहे. कशामुळे झाला ही गोष्ट? दारूमुळे झाली. मग हे दारू जर पित असताना याचं कारण काय आहे? तर याचं कारण, याला काय कारण आहे, तो व्यसन का झाला? तर खरं बघायला गेलं तर कुठल्याही पालकाला असं वाटत नाही, आई वडिलांना, तर आपलं मुलगा व्यसनी व्हावं, त्यांनी दारू प्यावी, तंबाखू गुटखा खावं, पान तंबाखू हे खावं, पण ते कोणाला वाटत नाही. पण पण घरामधून त्याला शिक्षण मिळतं, कारण लहान मुलं अनुकरण करून करतात, कोणाचं करतात? आपल्या आई वडिलांचं करतात. मग आपल्या घरामध्ये.